नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज सोमवार आहे, 17 तारीख आहे, आज 17 जून आहे. आज तर मार्केट बंद आहे, पण उद्या मार्केट ह्या ठिकाणी चालू होईल. तर मित्रांनो, जर मार्केटमध्ये तुम्ही आता पाहिलं तर पावसाच्या वातावरणामध्ये पैशांचा पण पाऊसच पडतोय आणि त्याचसोबत IPOचा सुद्धा ह्या ठिकाणी पाऊस पडतोय. पण ह्या ठिकाणी जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग आणि पोझिशनल ट्रेडिंग करत असाल तर आजचा व्हिडिओ विशेष करून तुमच्यासाठी आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 3 स्टॉक्सबद्दल माहिती देणार आहे ज्याच्यावर ब्रोकरेज हाऊसेस आणि एक्सपर्ट्सने ह्या ठिकाणी बाईंग रेकमेंडेशन दिलेले आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये मित्रांनो 85% टार्गेट्स ह्या ठिकाणी ह्या स्टॉक्समध्ये आपल्याला मिळू शकतात असं ह्या एक्सपर्ट्सचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. सो चला मित्रांनो, जास्त वेळ कशाला दौडायचा, डायरेक्टली आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया कोणत्या आहेत ते स्टॉक. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम ज्या स्टॉकबद्दल माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे सिम्फोनी लिमिटेड. मंथली टाइम फ्रेमचा चार्ट आहे मित्रांनो, सांगण्याची गरज नाही आहे. डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बनतो आणि डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्नचा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, फायनली ह्या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आहे. तर ह्यामध्ये तुम्ही जर मित्रांनो लक्षपूर्वक पाहिलं तर आता ब्रेकआउट झाल्यापासून स्टॉकने चांगली रॅली ह्या ठिकाणी केलेली तर आहे, पण माझ्या मते अद्यापपर्यंत स्टॉकला थोडंसं आणखी मोमेंटम ह्या ठिकाणी दाखवणं फार जास्त गरजेचं आहे. जर स्टॉक मित्रांनो ह्या ठिकाणी 1362 रुपयांच्या वर ह्या ठिकाणी सस्टेन करू शकला तर अर्थातच मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये 1859पर्यंतचे टार्गेट्स ह्या ठिकाणी आपल्याला आरामात ह्या ठिकाणी दिसू शकतात. जर 6 महिन्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, 3 महिन्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी हाय व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या स्टॉकमध्ये दिसत आहेत. पण अर्थातच मित्रांनो थोडासा आपल्याला वेट करावा लागेल. ज्यावेळेला ब्लू झोनच्या वरती, म्हणजे जसं मी तुम्हाला लेवल सांगितलं की जे काही 1300 I think माझ्यामध्ये मी जे काही लेवल सांगितलं होतं, जस्ट 1 सेकंड, मी तुम्हाला एकदा पुन्हा एकदा ते लेवल रिपीट करतो म्हणजे तुम्हाला गोष्टी लक्षात येतील. 1362 रुपयांच्या वर जर हा स्टॉक सस्टेन झाला तर ह्या ठिकाणी तुम्ही बाईंग नक्की करू शकता. तर अगेन मित्रांनो, ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त आपण टेक्निकल ॲनालिसिसच्या बेसिसवर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत आहोत. बाय करणं न करणं हा सर्वस्वी तुमचा ह्या ठिकाणी हा असेल, म्हणजे तुमचा ह्या ठिकाणी तो निर्णय असेल आणि किंवा तुमच्या जे काही फायनान्शियल सल्लागार आहेत त्यांनासुद्धा तुम्ही एकदा ह्या विचारून गोष्टी घेतलेल्या बऱ्या आहेत. ओके, सो चला मित्रांनो नेक्स्ट स्टॉकबद्दल माहिती घेऊया. आता मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक आहे तो सगळ्यात आवडता स्टॉक आहे माझा. बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच महिन्यांपासून मी ह्या स्टॉकबद्दल माहिती देत होतो की हा स्टॉक लाँग टर्मसाठी तुम्ही बाय करू शकता. आता I don't know किती लोकांनी बाय केलेला आहे. अर्थात मी तर ह्या स्टॉकमध्ये चांगली होल्डिंग ह्या ठिकाणी बनवून ठेवलेली होती. एक साधारणतः 300 रुपयांपासूनच मी ह्या ठिकाणी होल्डिंग करायला सुरुवात केलेली होती. सो मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये सुद्धा एक्सपर्ट्सनी ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे, बाईंग रिकमेंडेशन दिलेलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं मित्रांनो, स्टॉक बरेच दिवस काय करत होता, एका ब्लू झोनमध्ये, ह्या ब्लू झोनमध्ये ट्रेड करत होता आणि फायनली ह्या ब्लू झोनचा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेकआउट झालेला आहे. तर मित्रांनो आता जे काय टार्गेट सांगितले गेलेले आहेत ह्यामध्ये 1700 ते 1800 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स मिळू शकतात येत्या काही महिन्यांमध्ये, असं एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे ह्या ठिकाणी.
तर हे जे टार्गेट्स आहेत ते 1 ते 3 महिन्यांमध्ये अचीव होऊ शकतात असं एक्सपर्ट्स या ठिकाणी म्हणत आहेत. आणि जो काही स्टॉप लॉस मित्रांनो ह्या ठिकाणी सांगितला गेलेला आहे तो सांगितला गेलेला आहे 1530 रुपयांच्या आसपास. अर्थातच मित्रांनो ही जी काही स्ट्रॅटेजी आहे ह्या ठिकाणी जो ब्लू झोन तुम्हाला दिसतोय ही जी स्ट्रॅटेजी आहे ती मी ह्याच्याबद्दल ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. ह्याला म्हटलं जातं दरवाज बॉक्स ट्रेडिंग. ओके, सो एका रेंजमध्ये स्टॉक ह्या ठिकाणी काय करतो, बराच काळ ट्रेड करतो. आता ह्या ठिकाणी पाहू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 आठवडे एकाच रेंजमध्ये स्टॉक ट्रेड केल्यानंतर फायनली ब्रेकआउट आलेला आहे. सो अर्थातच हा स्टॉक काय करणार आहे, खूप चांगल्या पद्धतीने वरची रॅली ह्या ठिकाणी करू शकतो. सो I hope की मित्रांनो इथपर्यंत सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आता पाहूया पुढचा स्टॉक. आता मित्रांनो जो पुढचा स्टॉक आहे त्याचं नाव आहे IOL chemicals. Okay, so ह्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय आलेले बाईंग रिकमेंडेशन आलेले आहे. पण जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं मित्रांनो वीकली टाइम फ्रेमवरती तर एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बनतोय, बट अद्यापपर्यंत ह्या सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्नचा ह्या ठिकाणी ब्रेकआउट झालेला नाही आहे. सो माझ्या मते आपण थोडासा ह्या ठिकाणी वेट करायला हवा आणि इतकं चांगलं मार्केट असूनसुद्धा हा स्टॉक अद्यापही ब्रेकआउट करत नाही आहे. सो ह्याचा अर्थ असाही असू शकतो की हा स्टॉक काय करेल, त्याचा जो काही ब्रेकआउट आहे तो ह्या ठिकाणी फेल करण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. सो माझ्या मते मित्रांनो थोडा दिवस आपण ह्या ठिकाणी थांबायला हवं, जोपर्यंत स्टॉक काय करत नाही, एक साधारणतः 531 रुपयांचे लेवल ह्या ठिकाणी क्रॉस करत नाही आणि तिथे सस्टेन करत नाही तोपर्यंत ह्यामध्ये बाईंग करण्यात काहीही पॉईंट आहे असं मला तरी ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. ओके, फंडामेंटली जर तुम्ही पाहिलं तर हा स्टॉक थोडासा स्ट्रॉंग आहे, त्याबद्दल काहीही द्विमत नाही, कारण कंपनी जी आहे ती एक फार्मा कंपनी आहे. ओके, आणि जर बाईंग जर कॉल जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलात तर बाईंग कॉल ह्या अनुषंगाने सांगितला जातोय की ही जी काही ब्लू लाईन जी तुम्हाला दिसते, जी काही सपोर्ट लाईन आहे त्यावर पुन्हा एकदा हा स्टॉक काय करतोय, सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे हा स्टॉक काय करेल, बाउन्स बॅक करेल असा सुद्धा अंदाज ह्या ठिकाणी सांगितला जातोय. ओके, सो मित्रांनो पण करंट मार्केट कंडिशन पाहता अद्यापर्यंत ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी परफॉर्म करायला हवं होतं. जर तुम्हाला ह्या स्टॉकमध्ये बाईंग करायचे असेल सो माझ्या मते ब्रेकआउटची मित्रांनो ह्या ठिकाणी वाट पहा आणि त्यानंतर ह्यामध्ये बाईंग करा. बाईंग करण्याची ह्यामध्ये गडबड करू नका. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.